पावसाळा आला की अंग दुखतं, सांधे कटकट करतात, पोट फुगतं, थकवाही येतो. पण असे का? कारण आहे शरीरात बळावलेला वातदोष. आणि आज आपण पाहणार आहोत याची धक्कादायक कारणे आणि त्यावरचे खात्रीशीर उपाय. आयुर्वेदानुसार आपल्या शरीरात तीन दोष असतात, वातदोष, पित्तदोष आणि कफदोष. यामध्ये वातदोष हा चालन, हालचाल, स्नायू, मज्जासंस्था तसेच श्वसन या क्रियांशी निगडीत असतो. वात हा हवा आणि आकाश या पंचतत्वापासून बनलेला असल्यामुळे तो अत्यंत हलका, कोरडा आणि चंचल असतो. जेव्हा वात संतुलनात असतो तेव्हा शरीर निरोगी असते, पण जेव्हा तो बिघडतो तेव्हा यकृत, हाडं, स्नायू, मेंदू आणि पाचन यंत्रणेत असंतुलन निर्माण करतो. आयुर्वेद सांगतो वर्षा ऋतू म्हणजेच पावसाळ्यात वातदोष नैसर्गिकरित्या वाढतो. थोडं सविस्तर पाहूया. वातदोष निर्माण होण्याची अत्यंत महत्वाची दोन कारणे, एक म्हणजे कोरडेपणा आणि दुसरा म्हणजे थंडावा. ही दोन कारणं जर एकत्र आली तर शरीरात वात हा 100% वाढतोच. आपल्याला माहीतच आहे पावसाळा हा ऋतू उन्हाळ्यानंतर येतो. उन्हाळ्यामध्ये हवामान उष्ण भकास असल्याने शरीरात रुक्षता, कोरडेपणा वाढतो, पर्यायाने वात वाढतो, पण तो प्रकोपित होत नाही. त्यासाठी त्याला थंड वातावरण हवे असते की जे पावसाळ्यात मिळते. पावसाळ्यात हवामानातील आर्द्रता असते, वात हा कोरडा असतो, पण जेव्हा वातावरणात ओलावा, गारवा असतो तेव्हा शरीरात अडकलेला वात प्रकोपित होतो आणि त्रास सुरू होतो. त्यानंतर पावसाळ्यात पचनशक्तीही कमकुवत असते. पावसाळ्यात अग्नी मंदावतो, ज्यामुळे अन्न पचत नाही, त्यामुळे आम तयार होतो आणि तो वात दोषाला बळकटी देतो. त्यामुळे पावसाळ्यात वातदोष बळावतो. आता पाहू हा वाढलेला वात घरगुती उपायांनी कमी कसा करायचा. तर पहिला उपाय आहे गरम पाणी प्या. जेव्हा सतत पाऊस पडत असतो, सूर्यदर्शन होत नाही, वातावरणात गारठा जाणवतो, तेव्हा वात मोठ्या प्रमाणात वाढतो. तेव्हा साधं पाणी न पिता उकळून कोमट करून पाणी प्या. कोमट पाणी प्यायल्याने शरीरात मंद झालेला अग्नी प्रज्वलित तर होतोच, शिवाय कोमट पाणी वाताचे अनुलोमनही करते, त्यामुळे शरीरातील वात कमी होतो. पुढील उपाय आहे स्नेहन व स्वेदन. यामध्ये आंघोळीपूर्वी तीळ तेल किंवा मोहरी तेलाने पूर्ण बॉडी मसाज करा आणि त्यानंतर स्वेदन म्हणजेच पूर्ण शरीराला गरम पाण्याचा शेक द्या. या व्यतिरिक्त दिवसभरात जर एखादा विशिष्ट सांधा, विशिष्ट भाग दुखत असेल तरीही त्या भागात हलके तेल मुरवून तो भाग गरम पाण्याच्या पिशवीने, गरम मिठाच्या पुरचुंडीनेही तुम्ही शेकू शकता. पुढील उपाय आहे गाईच्या तुपाचे सेवन करा. स्नेहन केल्याने बाहेरून शरीराला स्निग्धता मिळते, परंतु आतून स्निग्धता मिळवण्यासाठी गाईच्या तुपाचे सेवन करा. त्यासाठी सकाळी उपाशी पोटी 1 कप कोमट पाणी व 2 चमचे गाईचे तूप घेतल्याने शरीराला स्निग्धता मिळते, ते अग्नी वाढवते व शरीरातील वात कमी होण्यास मदत मिळते. पुढील उपाय आहे एरंडेल तेलाचे सेवन करा. जर या ऋतूत पचनाचे विकार जसे की बद्धकोष्ठता, पोटफुगी जास्त प्रमाणात जाणवत असेल तर गरजेनुसार एरंडेल तेल घ्या. त्यामुळे प्रकोपित झालेला वात तर कमी होतोच, शिवाय पोट साफ राहते, सांध्याच्या वेदना कमी होतात. त्यानंतरचा उपाय आहे मसाला चहा घ्या. पावसाळ्यात हवेत गारवा असल्याने चहाची तलफ होतेच होते, पण या चहाचे सतत सेवन हे पित्त वाढवू शकते. म्हणून हा चहा एकतर कोरा म्हणजेच दूध न घालता घ्या किंवा कमी दूध घालून घ्या, मात्र त्यामध्ये आले, तुळस, गवती चहा घाला. यातील उष्ण गुणधर्म हे बाहेरच्या थंड हवेचा तसेच शरीरातील वाताचा प्रतिकार करतात. त्यानंतरचा उपाय आहे लसणाचे सेवन. लसूण हा उत्तम वातशामक आहे. लसणाचे खूप सारे फायदे हे आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत. त्याचा स्वतंत्र एक व्हिडिओही याआधी आपण बनवलेला आहे. त्याची लिंक मी Description मध्ये दिलेली आहे, ती पाहून घ्या. या लसणाचा जर आपण रोजच्या आहारात समावेश केला तर सर्व प्रकारच्या वातावर लसूण अत्यंत गुणकारी ठरतो. तर अशा प्रकारे पावसात वात वाढतो हे नैसर्गिक आहे, पण शरीराच्या लहान सहान लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका, कारण वात हा शांत दिसणारा पण हळूहळू शरीरावर परिणाम करणारा दोष आहे.